मुलांचे अधिकार. समीर आश्चर्याने म्हणाला, काय म्हणतात, आई बाथरूममध्ये पडली, तिला जखम झाली आहे आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. घरात काम करणाऱ्या यमुनाताईंनी समीरला फोन केला होता. समीरचा सगळा मूडच खराब झाला होता. आता हॉस्पिटलमध्ये जावे लागले, एकच तर रविवार असतो सुट्टीचा, तो पण वाया जाईल, तो मनातल्या मनातच म्हणाला. तेवढ्यातच त्याची पत्नी मीरा म्हणते, आता मी काही ऐकणार नाही. एवढ्या मुश्किलीने तुम्ही मूव्ही बघायला जायचा प्लॅन बनवला होता आणि तुझ्या आईला पण आजच बाथरूममध्ये पडायचं होतं का? आता त्यांच्या सेवेतच आयुष्य घालवायचं की स्वतःचं आयुष्यही जगायचं? आत्ताच मागच्या महिन्यात बाबांना कुत्रा चावला होता, त्यासाठी 2 रविवार वाया गेले. आता हे नवीन कांड सुरू झालं. काय रे, तुझ्या आईवडिलांना वाटत नाही का की आपण आनंदाने सुखाने जगावं? आणि विजयदादांचं पण काही कर्तव्य आहे की नाही त्यांच्याप्रती? ते तर आरामात मस्त परदेशात राहतात, प्रत्येक वेळीस तुम्हीच का जायचं? असं म्हणून ती पाय आपटतच खोलीमध्ये निघून गेली. समीर पण उदास झाला होता. तिकडे आईवडिलांचे आजारपण आणि इथे पत्नीची इच्छा, या दोघांमध्ये त्याचे खूप हाल होत होते. त्याने फोनवर तब्येतीची चौकशी केली आणि मीराबरोबर मूव्ही बघायला गेला. तिकडे हॉस्पिटलमध्ये आशाताई आपल्या मुलांची वाट बघत होत्या. खरं म्हणजे त्यांच्या मणक्याला दुखापत झाली होती. त्यांना उठून बसायला सुद्धा येत नव्हतं. त्यांचं सगळं अंथरुणावरच करावं लागत होतं. त्यांचे पती विश्वासराव त्यांची सेवा करत होते. तेच त्यांची सगळी काळजी घेत होते. पण आता त्यांचे पण वय झाले होते. ते सरकारी नोकरीतून रिटायर झाले होते. ते आपलं काम करत होते. अगोदर ते खूप खुश होते, कारण त्यांच्यासोबत आशाताई होत्या आणि त्यांची खूप काळजी घ्यायच्या त्या. पण आता त्या अंथरूण धरून होत्या. आपल्या बायकोच्या आजारी असल्यामुळे ते पूर्णपणे तुटले होते. घरकाम करण्यासाठी यमुनाताई होत्या. ती घरातील सगळी कामे करत होती. पण आपल्या पत्नीला असं अंथरुणावर पाहून त्यांना काळजी वाटत होती. वाटत होते की आशा लवकरात लवकर बरी व्हावी, म्हणजे आम्ही दोघं सकाळी उठून मॉर्निंग वॉकला जाऊ, दोघं मिळून बागबगीच्याची देखभाल करू. आशा लवकर बरी झाली तर आम्ही दोघे मिळून पत्ते खेळू. पण आता त्यांचे पावलोपावली असणारी जीवनसाथी अंथरुणावर पडली होती. ते हॉस्पिटलमध्ये गेले होते तेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितले, त्यांच्या मणक्याला दुखापत झाली आहे आणि आता त्यांचे वय पण झाले आहे, त्यामुळे रिकव्हरी व्हायला खूप वेळ लागेल. त्या ठीक होतील किंवा नाही पण सगळं देवाच्या हातात आहे. आणि हो, त्यांची जगण्याची इच्छा असायला हवी. विश्वासराव हे सगळं ऐकत होते. कोणाच्या तरी खांद्याची आवश्यकता होती त्यांना, ज्याच्यावर ते डोकं ठेवून मनमोकळेपणाने रडू शकतील. समीरने तर फक्त दोनदा फोन करून विचारपूस केली आणि स्वतःच्या कर्तव्यातून मुक्त झाला. आणि छोटा मुलगा रोहन आपल्या कुटुंबासोबत परदेशात राहत होता. सांगायला तर 2 मुले होती, पण म्हातारपणाला कोणाचाच आधार नव्हता. जेव्हा कधी मुलांकडे खर्चासाठी पैसे मागितले तर ते महागाई आणि मोठ्या शहरातील खर्चाचे बहाणे सांगत होते. ते फक्त आईवडिलांना सांगण्यापुरताच होतं. बाकी त्यांची मौजमजा, राहणीमानात कुठेही काहीही कमी पडत नव्हतं.
दोन्ही मुलांची नोकरी चांगली होती आणि घर पण छान होतं. पण त्यामध्ये म्हाताऱ्या आईवडिलांना जागा नव्हती म्हणून विश्वासरावांनी आता बोलणे सोडून दिले होते. त्यांना जी पेन्शन मिळत होती त्यातच ते कसंबसं भागवायचे. एक आठवडा हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर डॉक्टरांनी सुट्टी दिली. पण घरी आल्यानंतर आशाताई अंथरुणावरच होत्या. आपल्या पत्नीकडे बघून विश्वासरावांचे डोळे भरून यायचे. आशाताई यांना पाणी हवे होते. त्यांनी विश्वासरावांना आवाज दिला आणि पाणी मागितले. विश्वासरावांनी त्यांना दोन घोट पाणी पाजले. अहो, मुले नाही आली का? माझ्या मुलांना बोलवा. आपल्या आजारी आईला भेटायला पण नाही आली, असं म्हणून त्यांना रडू आलं. का रडतेस? मुलं येतील, असं खोटं बोलून विश्वासरावांनी आशाताईंना धीर दिला. कधी येतील? किती दिवस झाले? विजय तर माझा लाडका आहे, तो पण नाही आला अजून. आणि समीर तर इथे जवळच राहतो तरी तो पण नाही आला. मला आपल्या मुलांना भेटायचे आहे, हा हट्ट त्या करू लागल्या व विश्वासरावांनी समीरला फोन लावला. तेव्हा तो म्हणाला, बाबा मी या आठवड्यात खूप व्यस्त आहे, त्यामुळे नाही येऊ शकत, पण पुढच्या आठवड्यात यायचा प्रयत्न करेल, असं म्हणून त्याने फोन ठेवला. आपल्या आईची साधी चौकशी पण त्यांनी केली नाही, ती कशी आहे. त्यानंतर त्यांनी आपल्या छोट्या मुलाला फोन लावला. तेव्हा तो म्हणाला, बाबा मी जवळ नाही राहत ना, परदेशातून भारतात यायला वेळ लागेल ना, आणि लगेच तर येता येत नाही ना, थोडा वेळ तर लागेलच. मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी येईन. अरे बेटा, तुझ्या आईची तब्येत ठीक नाहीये, मला वाटत नाही की ती आता जास्त दिवस, असं बोलत असताना रोहनने फोन ठेवला. आता विश्वासरावांनी दीर्घ श्वास घेतला आणि फोन ठेवला. आशाताईंना चांगली झोप लागली होती. त्यांना एवढी औषधं होती की जास्तीत जास्त वेळ झोपलेल्याच असायच्या त्या. थोडा वेळ उठायच्या आणि परत झोपायच्या. विश्वासरावांना वाटायचं की त्यांनी पहिल्यासारखं उठून बसावं. जी अगोदर अजिबात एक क्षणही बसत नव्हती, दिवसभर मुलांच्या मागे मागे पळायची. आशा यांनी पूर्ण घर सांभाळले होते. कामामध्ये एवढ्या हुशार होत्या की पटापट कामे संपवायच्या. त्यांना जेवण बनवण्याची पण खूप हौस होती. मुलांनी काही मागताच त्या लगेच त्यांना हवं ते बनवून द्यायच्या. मुलांचा अभ्यास घ्यायच्या. त्याचबरोबर त्यांना घेऊन मैदानात सगळे खेळ खेळायच्या. क्रिकेटची तर त्यांना खूप आवड होती. आशाताई यांनी आपल्या पतीच्या मर्यादित उत्पन्नात समतोल साधत दोन्ही मुलांचे संगोपन केले होते आणि त्यांना चांगले संस्कार दिले. त्यामुळे दोन्ही मुलं स्वतःच्या पायावर उभी राहिली होती. नेहमी आईच्या मागे पुढे करणारी मुलं आता मोठी झाली होती आणि ते आपल्या संसारात व्यस्त होते. आता त्यांना आईची गरज नव्हती. ते स्वतः सक्षम आणि आत्मनिर्भर झाले होते. आई वडिलांनी केलेल्या कष्टाला विसरायला मुलांना एक क्षणही लागला नाही. लगेच विसरून जातात आणि पुढे निघून जातात मुलं.
एक आठवडा हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर 15 दिवस आशाताई घरी राहिल्या. त्या 15 दिवसात मुलांची आठवण काढत होत्या. त्यांचे लक्ष दरवाजाकडेच असायचे. त्यांना वाटायचे की कधीतरी मुलं येतील. एक दिवस जेव्हा विश्वासराव झोपेतून उठले तेव्हा त्यांनी बघितलं, आशाताईंचे डोळे उघडे होते आणि त्या कायमच्या झोपी गेल्या होत्या. हे पाहून विश्वासरावांना खूप रडायला येत होतं. ते पूर्णपणे तुटून गेले होते. पण त्यांनी स्वतःला सावरलं आणि दोन्ही मुलांना फोन केला. दुसऱ्या दिवसापर्यंत दोन्हीही मुलं पोहोचली. पंडितजी आले होते. त्यांनी क्रियाकर्माच्या सामानाची लिस्ट दिली आणि सामान मागवले. आशाताई यांना सगळे शृंगार करून सौभाग्यवती म्हणून अंतिम दर्शन देण्यात आलं. दोन्ही मुलांनी खांदा दिला आणि त्यांची अंत्ययात्रा निघाली. तिकडे गेल्यावर पंडितजींनी चितेला अग्नी देण्यासाठी मुलाला बोलवलं. परंतु विश्वासराव म्हणाले, मी स्वतः माझ्या पत्नीला अग्नी देणार आहे. माझ्या मोठ्या मुलाने तर माझ्या पत्नीला जिवंतपणेच त्याची वाट पाहून आगीत लोटलं होतं. त्यामुळे आता त्यांची काही गरज नाही. मी मुलांना आशाचे शेवटचे दर्शन करू दिले आणि तिला खांदा देऊ दिला हेच खूप झालं. बस, आता मला या मुलांची काही गरज नाहीये. विजय आणि समीर बघतच राहिले की बाबा हे काय बोलत आहे. नातेवाईकांनी पण त्यांना समजवलं की आता तुम्ही एकटे आहात, तुम्हाला दोन्ही मुलांचा आधार आहे, तर त्यांना त्यांचे कर्तव्य पूर्ण करू द्या. विश्वासराव म्हणाले, कोणतं कर्तव्य? महिनाभर अंथरुणावर खिळलेल्या आईची सेवा करण्याचं त्यांचं कर्तव्य नव्हतं का? का फक्त चितेला अग्नी देऊन मुलांची सगळी कर्तव्य पूर्ण होतात? आपल्या आईची शेवटची इच्छा पूर्ण करणं हे मुलांचं कर्तव्य नव्हतं का? ज्या आईने त्यांना जन्म दिला, जिच्यामुळे ते इथे उभे आहेत, तिला एवढा पण अधिकार नाही का की तिने मरणाच्या अगोदर आपल्या मुलांना भेटावे? बिचारी आपल्या मुलांसाठी तडफडत होती. व्हिडिओ कॉलवर बोलूनच या मुलांनी आपली सगळी कर्तव्य पार पाडली. त्यांच्या आईच्या मृत्यूची बातमी मी त्यांना दिली. त्यांना मी बोलवले नाही, कारण जेव्हा त्यांना बोलवले होते तेव्हा ते आले नाहीत. तर मग आता येऊन काय फायदा? आता तर त्यांची आई जिवंत पण नाही. विश्वासराव यांनी कोणाचेही ऐकले नाही आणि त्यांनीच आपल्या पत्नीच्या चितेला अग्नी दिला. आता ते खूप उशिरापर्यंत आपल्या पत्नीकडे बघतच राहिले. ते तिथून लवकर गेले नाहीत. नातेवाईकांनी त्यांना खूप समजावून त्यांना घरी आणले. रात्री जेव्हा सगळे नातेवाईक घरी बसले होते, त्यातील एक जण म्हणाला, आईच्या अस्थी विसर्जित करण्यासाठी छोटा मुलगा जातो, तर परवा विजय जाईल आणि तिथे अस्थी विसर्जन करून येईल. तेवढ्यात विश्वासराव बोलले, आई वडील मेल्यानंतर त्यांच्या अस्थी विसर्जन करण्यापेक्षा जिवंतपणीच त्यांची सेवा करावी. आशाच्या अस्थी मी विसर्जित करेन, विजय नाही. विश्वासरावांचे बोलणे ऐकून सगळे चकित झाले. विश्वासराव विजयकडे बघत म्हणाले, तू तर तुझ्या आईचा लाडका होतास ना?
आपल्या आईच्या आजारपणाबद्दल ऐकून तुला काहीच वाटले नाही का? ती मरेपर्यंत तुझी आठवण काढत होती आणि तडफडत होती. तिला वाटले होते की तुला मिठीत घ्यावं, तुझ्यावर माया करावी, पण तरीही तू आला नाहीस. अरे, ती मेल्यावर तू पळत आलास. असाच जर ती जिवंत असताना आला असता तर तिच्यासोबत थोडा वेळ घालवला असतास, तिची सेवा केली असती तर ती किती खुश झाली असती. तिच्या मनाला किती शांती मिळाली असती. आता तू आला काय आणि नाही काय, दोन्ही एकच. तू आता आला नसतास तरी चाललं असतं, काही फरक पडला नसता. पण हा आशा जिवंत असताना आला असता तर ती अजून थोडे दिवस जगली असती. तू लहानपणीचे सगळे प्रेम विसरून गेलास का? तू विसरलास का की तू लहानपणी आजारी पडायचा तेव्हा तुझ्या उशीजवळ आई रात्रभर बसून असायची, तुझी काळजी घ्यायची आणि हे एकदा नाही तर खूप वेळा करायची. तुझ्या प्रत्येक दुःखातील तुझ्या सावलीसारखी ती सोबत राहिली. तू दुःखी असलास तर तिचा चेहरा उदास असायचा. तू परदेशात काय गेलास आणि आपल्या आईवडिलांना विसरलास? तुला सगळ्या सुखसुविधा मिळतील, पण आईची माया कुठेही मिळणार नाही. आशा आठवण काढून काढून रडायची. जेव्हा पण झोपेतून उठायची तुझंच नाव घ्यायची. विजय आला का? काही उत्तर नाही मिळालं तर परत उदास व्हायची. आपल्या काळजाच्या तुकड्याला तिने परदेशात पण जाऊ दिलं, कारण तिला तुला फक्त आनंदी पाहायचं होतं. पण त्या बदल्यात तिला काय मिळालं? तिला फक्त तुझी वाट पाहावी लागली. फक्त आईच्या अस्थी प्रवाहित करून मुलांचे कर्तव्य पूर्ण होत नाही. विजय सगळं शांतपणे ऐकत असतो. बाकीचे नातेवाईक पण काही बोलत नाही. सगळीकडे शांतता असते. विश्वासरावांनी जशी काही शपथच घेतली होती की आपल्या मोठ्या मुलाला चितेला अग्नी देऊ द्यायचा नाही आणि त्याचप्रमाणे छोट्या मुलाला पण अस्थि विसर्जन करू देणार नाही. समीर आणि विजय, तुम्हाला इथे थांबायचे असेल तर तुम्ही थांबू शकतात, तुमची मर्जी. तसेच तुमचे स्वतःचे कुटुंब आहे, घर आहे, ऑफिसचे काम आहे. तुम्हाला थांबायचे असेल तर थांबा, नाही तर जाऊ शकतात. मला काही फरक पडत नाही. माझी आशा तर गेलीच आहे. जसे काही तिला मूलबाळच नव्हते. तुम्ही लोक तुमच्या आईच्या मरणाला जबाबदार आहात आणि अशा मुलांना मी कोणतेही क्रियाकर्म पार पाडू देणार नाही. तिचे सगळे मीच करणार. तुम्हाला तर मी हात पण लावू देणार नाही. दोन्ही मुलांनी माफी मागितली, पण विश्वासरावांनी माघार घेतली नाही. ते म्हणाले, तुम्ही तुमच्या आईला परत आणू शकणार असाल तर तुम्हाला मी माफ करेल, नाही तर नाही. आणि तिसऱ्या दिवशी ते आशाताईंचा अस्थिकलश घेऊन विसर्जित करण्यासाठी गेले. दोन्ही मुलं फक्त बघतच राहिले. त्यांच्या चुकीचे प्रायश्चित्त करण्यासाठी त्यांना काही करता आले नाही. ते फक्त पश्चाताप करत राहिले, कारण वेळ निघून गेली होती. वेळ निघून गेल्यावर माणसाकडे पश्चातापाशिवाय काही शिल्लक राहत नाही. म्हणून जिवंतपणीच आईवडिलांची सेवा करा. जर आईवडील जिवंतपणी आनंदी नसतील तर मेल्यानंतर त्यांच्या चितेला अग्नी देऊन काही मिळत नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.